होते. मी प्रश्न विचारला की उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर सरकार बनवलं म्हणून तुम्ही उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणून सांगता, आता ह्या अजितदादांच्या बाजूला जाऊन तुम्ही बसलात. अजितदादा आता ह्यांच्या मांडीवर नाही, ह्यांच्या मानेवर पाय द्या असं मी सभागृहात सांगितलं. कुठं गेलं हिंदुत्व तुमचं? कुठं गेलं कुठं? तेव्हा सांगत होते की अजित पवारांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या दिल्या गेल्या, त्यामुळे अजित पवार आम्हाला निधी देत नाही. तर येडा एक तो आमच्या तिकडचा रामदास कदम बोबल्या, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे रडतो कसा बघितलात ना तो येडा. तो काय त्याला आयुष्यभर कशाला एवढा मंत्रीनी संत्रीनी काय केली मला कळत नाही, काही प्रशासनातलं कळत नाही, मूर्खातला मूर्ख आहे तो. बाम लावे हा तो गेला नकला नक तुम्हाला ना सांगतो, तो गेला नाटक करायला, थोडासा बाम लावून डोळ्यातनं पाणी आणायला, पण चुकून बातमी बा, बाटली हातात आली ती टायगर बामची, ती गेली डोळ्यात, तिच्या आईला गेली डोळ्यात. आणि मग रडायचं नाटक करायचं. काय सांगत होता अजितदादा आमच्या पक्षाच्या आमदारांना मत देत नाहीत, त्या ठिकाणी निधी देत नाहीत. माझा प्रश्न आहे भरत गोगावल्यांना, हा काय करू? भरत गोगावले नको म्हणून गद्दार म्हणू. माझा प्रश्न आहे गद्दारांना, तीन तिन्ही गद्दारांना, त्या अलिबागच्या पण, तो तिकडचा दुसरा कुठला मतदारसंघ तो आ कर्जत खालापूर, तो पण इथल्या पण मतदारसंघातल्या. माझं जाहीर आव्हान आहे की जलजीवन मिशन योजनेची कामं सुरू आहेत, जा जाऊन छत्रपतींच्या पायाला हात लावून सांगा की ही कामं उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाली नाहीत म्हणून सांगा, जा जाऊन सांगा. याला काय सांगा, याला उलटा टांगा खरं सांगायला गेलं तर. तू काय म्हणाला होता तटकरेना? हे तटकरे अमुक दिवाळीला आज जातील, तमुक दिवाळीला आज जातील, बोलत होता की नाही बोलत होता? बोलत होता ना. आज त्यांची मुलगी तिथे आमदार आहे, स्वतः त्यांच्या चौकशीमध्ये पाच पंचवीस हजार कोटी रुपयाची चौकशी त्यांची झालेली आहे. त्याच्या विरोधात हा अनिल गवळी धाड उभा राहिलाय. कोणाच्या जीवावर? कोणाच्या जीवावर हिंमत दाखवतोय? ही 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 मुलगी या वयामध्ये आज आबा हयात नसताना, हे मगाशी कोणते भंगार शेठ की काय ते म्हणालात, पैशाच्या मस्तीच्या पुढं ही मुलगी उभं राहण्याचं धाडस दाखवते. कोणाच्या जीवावर? तुमच्या जीवावर ना.
मग आपण विकलं जायचं पैशाला नाही ना? आणि म्हणून मगाशी सांगितलं की तेवीस तारखेला नाशिकमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी जयंतीच्या दिवशी जो गोंधळ झाला, म्हणून मी चिपळूणवरून आलोय की ह्यांना पदरात घ्या या दोघांना आणि बया दार उघड असं साकडं घालायला म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आलोय. माझ्या दृष्टीने तुम्ही खऱ्या अर्थानं जगदंबा आहात, माझ्या दृष्टीने खऱ्या अर्थानं तुम्ही अंबाबाई आहात. आणि म्हणून या ठिकाणी गीते साहेब ते तर काही कसलेलेच आहेत, त्यांना काही चिंता आहे असं मला काही वाटतच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे समोर कोण आहे? काळे पैसेवाले आहेत ना का काळे जादूवाले ते आहेत. आणि म्हणून या सगळ्यांना पुरं पडावं याच्याकरता म्हणून उद्धव साहेब म्हणजे मगाशी सांगितलं, कोकणामध्ये सुरुवात त्यांनी जनसंवाद करला केलाय. कारण आता सगळ्या शासकीय यंत्रणेवरचा विश्वास हा श्री उद्धव साहेबांचा उडालाय. फक्त विश्वास आहे तो तुमच्यावर आणि तुमच्यावर आहे, बाकी आता कोणावर विश्वास राहिलेला नाही.